शिवराय मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळच्या वाजतात आठ, चहा प्यायला या. ब्रश वगैरे झाला मस्त, तर चहा पितो आणि मग आंघोळीला जातो. थोड्या वेळापूर्वी आली आहे डीमार्टवरून मालाची डिलिव्हरी. आधी बदलापूरला म्हणजे आम्ही जेव्हा घाटकोपरला राहायचो ना तेव्हा आम्ही डीमार्टमधून सामान मागवायचो ना तेव्हा ते डायरेक्ट घरी यायचं. पण बदलापूरला इथं आधी येत नव्हतं, म्हणजे घरपोच डिलिव्हरी नव्हती. जाऊन घ्यायचं आणि मग आपण स्वतः जाऊन घेऊन यायचं असं होतं ते. पण आता घरपोच डिलिव्हरी येते, हे चांगलं आहे. डिलिव्हरी आली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला करायची आहे. हे कुठं गेलो केली पण अनबॉक्सिंग यार, चिटिंग आहे ही. शेजवान चटणीचा डब्बा बघा तुम्ही एकदा मित्रांनो, नोटीस करा, फक्त एकदा शेजवान चटणीचा डब्बा बघा. ही शेजवान चटणी नाही वाटत मला अजिबात, एवढा मोठा आहे आणि जड पण आहे चांगलाच. हां, ह्याची आपण अनबॉक्सिंग करू. इसकी आपण लोग अनबॉक्सिंग करेंगे. Dabur honey, no money no honey. आणि आईने घेतलीत भांडी घासायला, घर साफसफाई करायला. श्रावण महिना नाही पण घर घाण होतं ना, तर दर दोन तीन महिन्यानंतर साफसफाई केली ना गरजेचं आहे. आई करते तिथं भांडी लावायची कामं. माझ्या आंघोळीची बादली भरते म्हणून मी थांबलोय. बादली भरली की मी लगेच निघणार आंघोळीला. आता हे सगळं कडक फेकून द्यायचं. एवढं सगळं सामान आलं आहे. ह्याच्यात पण एक गोष्ट मिसिंग आहे, तेल. आईनं तेल कॅन्सल करून टाकलं चुकून, आणि मला बोलते तेल आलं नाही, तेल आलं नाही. त्याने चुकीचं दिलं असं काहीतरी बोलली आई. चहा प्यायला या संध्याकाळचा चहा. आता वाजला संध्याकाळ पण झाले अजून पूर्ण चार पण तीनच वाज तीन सव्वा तीनच झालेत. तर सुद्धा चहा ठेवला, थोडंसं पाणी मिक्स करून दुधात. एक ते इथं किचनमध्ये पसारा खूप झाला, म्हणजे खूप घाण झाले, कारण की भांडीच नाही. हे हे मोये मोये इथलं सगळं ही धुतलेली भांडी आहेत. तुम्हाला दाखवत होता मेन गोष्ट तर सगळी भांडी इथं आहेत. आता ह्याच्यामधून एक एक शोधून शोधून येणार आहेत. आता बघा तिथे साखरेचं तिथून मी काढलं, चहा पावडरचं काढलं आणि परत तिथंच ठेवलं. तर नंतर काय त्याला इलायची पण घेतली. आता इथून मला घ्यायचेत कप, तीन कप तिथं दिसत आहेत, पण आम्ही हे वापरत नाही. जे वापरतो ते दिसतच नाहीत. गाळणी इथे दिसली बघा. कप गायब आहेत मित्रांनो, कप मिसिंग आहेत. कप विचारावं लागतील कुठे ठेवलेत. चहा होईल आता. चहा नाही बघा, लोक काय करतात, काही काही लोक आता घेतात उकळलेला की लगेच असं वरती उचलतात. तसं नाही करायचं. असं उकळायला कसं गॅस आहे चुचूक चुचूक हे कशासाठी दिले, असं करायचं कमी जास्त. मित्रांनो मला मजदुरी करून घेतली जाते.
काय बोलतो इकडे बघ.
मजदुरी
बघू कसली मजदुरी केली.
साफसफाईची.
काय साफ केलं तो?
हो का एवढं सगळं साफ केलंय, हे सगळ्या भिंती मीच साफ केलंय.
खोटारडा.
मी मित्रांनो व्हिडिओ बनवत नाही, मला अशी कामं आवडत नाही, पण आता बाबा प्रूफ पाहिजे माझ्याकडे पण मी काहीतरी काम केलंय म्हणून म्हणून आता बोललो व्हिडिओ बनवायला. मीच हे सगळं साफ केलंय. आता मी व्हिडिओ बनवत नाही अशा कामांचा, सोडा. आता बनवेन ह्याच्या पुढं प्रत्येक कामाचा व्हिडिओ बनवेन, जेणेकरून माझ्याकडे प्रूफ राहील की बाबा मी मदत केली ती. यू दोन महिने साफ नाही केलं तर काय घाण झाली. यू. मित्रांनो आम्ही निघाले भंगार घेऊन मस्तपैकी आणि चाललो ट्रिपल राईस आणायला माझ्यासाठी खास. ट्रिपल राईस सोबत येतं अंड आणि सूप येतं, ते पण खायचं. आणि हा थोडासा काहीतरी भंगार आहे, एक दोन किलो, एक दोन किलो पण नाही मला वाटत नीट असेल, एखाद किलो असेल. जेवढे येतील तेवढे घ्यायचे आणि जायचं ट्रिपल राईस आणायला. आम्ही इथं आलो मित्रांनो, हाफ राईसची ऑर्डर दिली आहे, ट्रिपल राईस आणि चिकन लॉलीपॉपची. मित्रांनो जेवायला या फूड एकदम मस्तच, कामच खतरनाक आहे बघा. शेव, चिकन लॉलीपॉप, ही चटणी सोडूनच द्या, सूप आणि आपला मेन ट्रिपल राईस हाफच आहे, फुल नको. हे सूप हे हे एवढं खाण्यामध्ये हे सगळं गच्च होणार आपलं. मस्त ताट वाढतो, जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो एक मिनटं थांबा. मित्रांनो जेवण वगैरे सगळं झालंय, पोट भरून जेवलं सगळं, मज्जा आली आज. खूप दिवसानंतर असं काहीतरी वेगळं चायनीज वगैरे खाल्लं. आता काही लवकर खायचं नाही ते सगळं. आणि आज होता फादर्स डे, मी माझ्या फादरसाठी चॉकलेट आणलं. फादर मस्त झोपलेत आज. आज फादरची थोडीशी सेवा पण केली. फादर्स डे ना शेवटी, आज फादर्सचे दिवस आहे आज. सोडा आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you. आणि उद्यापासून शाळा सुरू होते परत.